हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आपल्या दीपालीच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी पुरणपोळी बनवणार आहे. तर पुरणपोळी कशी बनवावी हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मग चला मग सुरू करूया. हे 1.5 ग्लास मी आपली चण्याची डाळ घेतली, त्याच्याने आपण पुरणपोळी बनवणार आहे. तर हे 1.5 ग्लास घेतलाय बघा तुम्ही. आणि याला स्वच्छपणे आपण धुवून घेऊया. हे मी आता आपण आपल्या शेगडीवरती कुकर ठेवतो आणि त्यात मी 3 ग्लास पाणी टाकलं होतं. त्यात मी 3 ग्लास पाणी टाकते आणि तेल टाकते थोडंसं, चिमूटभर तेल टाकायचं, जास्त तेल नाही टाकायचं. आणि थोडं पाणीला उकळी आल्यावरती आपण ही डाळ टाकून घ्यायची. ही चण्याची डाळ एकदम चांगली स्वच्छ धुतलेली आहे मी, तुम्ही बघू शकता. मस्त आपलं पुरण तयार होईल. हे मी डाळ त्याच्यात टाकून घेतली आहे. ही आपली डाळ टाकून घेतली आहे. याला मस्त हलवून घेऊया आणि आपलं आता मी हे कुकर लावून घेते. आता आपण पीठ टाकून घेतलंय आणि आता याच्यात थोडंसं मीठ टाकूया चवीसाठी आणि थोडंसं आपण हळद टाकूया. हळद टाकूया आणि आपण याला चांगलं मळून घेऊया. आता हे आपलं पीठ चांगलं मळून झालंय. आता त्याच्यात थोडंसं ना आपण तेल टाकून थोडंसं मळून घेऊया, कारण की ना म्हणजे कसं तेल टाकल्यावरती ना एकदम नरम राहील. आणि त्याला अर्धा तास ना किमान किमान अर्धा तास आपण त्याला ठेवून द्यायचं, कारण की ना पूर्ण चपात्या मग एकदम नरम येतात आणि नरम पण होऊन जातं पीठ त्याच्यामुळं. बघा आता ही आपले डाळ झाली शिजून, तुम्हाला दाखवते मी. ही बघा, ही बघा डाळ तुम्ही बघू शकता कशी झाली, एकदम चांगली नरम शिजली आहे. आता आपण ही डाळ काढून घेऊया आणि मग ही डाळ काढून झाल्यानंतर हे चाळून घेऊया. हे मी पूर्ण डाळ काढून घेतली, तर ताटात ठेवून घेते मी. हे पाणी आहे ना, हे आमच्या गावाला एका आमटीमध्ये टाकतात, त्याच्यामुळे हे पाणी आता कशामध्येच यूज होणार नाही आपल्याला. तुम्हाला पाहिजे तुम्ही फेकू शकता, फक्त पुरणपोळी बनवत असताना. आम्हाला आमटीमध्ये आता बनवायचं आहे, त्याच्यामुळे मी पाणी ठेवते. तर हे बघा, ही डाळ आता आपली पूर्ण चांगली झाली आहे, बघू शकता तुम्ही.
आता आपण पुरणची तयारी करून घेऊया. माझी कढई एकदम तपलेली आहे. आता ही मी पूर्ण डाळ टाकते आणि ही साखर टाकून देते. ही साखर मी आता दीड ग्लास मी हे टाकलं होतं, डाळ टाकली होती आणि हे मी एक ग्लास थोडस कमी साखर टाकली आहे. ही डाळला हलवत राहायचं, म्हणजे करपू द्यायचं नाही. करपली तर सगळं करपून जाईल. हलवत राहायचं असं एकदम, ते एकदम निब्बर होऊन जातं, म्हणजे कसं कडक होऊन जातं. आता बघा, हे आपलं पुरण असं होतंय, त्याला हलवत राहायचं. आणि याच्यात मी थोडीशी इलायची टाकते. इलायचीचा कूट टाकलाय जरा आणि हलवून घ्यायचं. बघा, एकदम गरम होते. मी जरा धीमी गॅसवरती ठेवते. तुम्ही काय काय जणांना असं म्हणजे डायरेक्ट डाळ शिजून झाल्यानंतर तुम्ही डायरेक्ट त्याला चाळीमध्ये हे करत असतील. ते का करतात? कारण की ना जर डाळ ना एकदम अशी जाड असली ना, मग ती पूर्ण शिजली नसेल, शिजत नसेल, तर मग तसा प्रकार यूज करतात. हे माझ्या गावाकडे असं करतात. आता हे पूर्ण इलायची झाली पूर्ण मिक्स करून. आम्ही याच्यामध्ये ही आपली पुरणाची चाळणी आहे, याच्यामध्ये आपण करणार आणि त्यात मी थोडंसं ऍड करते आणि गॅस बंद करून टाकते. मी याच्यात थोडंसं टाकते, तुम्ही बघू शकता कसं टाकलंय. आणि आपला असा घरगुती घरगुती तांब्या असतो, त्याच्याने आपण असं करत राहायचं. तेव्हा आपलं हे पूर्ण असं रेडी होईल, म्हणजे ते असं पूर्ण चाळून खाली पडत राहील आणि आपलं असं पुरण एकदम सॉफ्ट सॉफ्ट होईल, ज्याच्या आपले पुरण फुटणार पण नाही चपातीमध्ये. आता मी हे पूर्ण करून घेईन असं. हे बघा, आपलं असं पुरण रेडी आहे. आता आपण याच्यावर चपात्या बनवायला सुरू करूया. पुरणाच्या चपात्या आता बनवूया. तुम्हाला मी सांगते तसं करून घ्या. आपले पीठ पण रेडी होतं, त्याच्यावर थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घेऊ आणि हे पुरण या साईडला ठेवून देऊया. आणि तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही तूप पण यूज करू शकतात आणि जर तुमच्याकडं काही तूप असेल तर तुम्ही तूप यूज करा, नाही तेल यूज करू शकतात. तर चला आपण सुरू करूया पुरणची चपाती. आता हे तवा गरम होईपर्यंत आपण चपाती लाटून घेऊया. मी तुम्हाला सांगते, हा उंडा असतो ना, हा जरा कमीच घ्यायचा, कारण की ना आपल्याला छोटी चपाती बनवावी लागते, त्याच्यामुळं आपण उंडा कमीच घेऊया. तर असं मस्त त्याला मळून घेऊ. नंतर मस्त असं झालं तर हे करून घेऊ. असं असं त्याला खालच्या बाजूने जास्त जोर द्यायचा आणि वरती पातळ पातळ करत जायचं, जसं आपण मोदकाचं करतो तसं.
व्हिडिओ आवडल्यास तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि कमेंट करा मला. तुम्हाला पूर्ण स्वयंपाक बघायचा असेल ना पुरणाचा आमच्या गावाकडचा, तर मी तुम्हाला नक्की दाखवेल. आता हे आपलं झालं असं पूर्ण. आपण याला तूप लावून घेऊ. आपण जरा याला कमी करून ठेवू गॅसला. यात थोडंसं असं पुरण भरू, एक चमचा थोडंसं थोडंसं जास्त टाकून देऊ. असं मध्ये मध्ये टाका हा, कारण की मग ते पॅक करायला ना खूप मुश्किल होतं त्याच्यामुळे. हे बघा, असं भरून टाकू. असे आपले हे असं झालं ना, त्याला हळूहळू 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 दाबायचं. असं जोरात दाबू नका, नाहीतर मग ना पुरण फुटेल बाहेर, बाहेरच येईल डायरेक्ट. आपलं असं झालं. नंतर त्याला पिठामध्ये मिसळून नंतर लाटायला सुरू करू. आणि हलक्या हाताने आणि बाजू बाजू साईड लाटायचे, हलक्या हाताने लाटायचे. जोरात जोरात लाटलं तर पुरण पूर्ण बाहेर येईल त्याच्यामुळं. आता एवढी मेहनत करतात तर मग हलक्या हाताने लाटून त्याला चांगलं चपातीसारखी करून घ्यायची. आता मी बघा कशी हलक्या हाताने लाटते, तसं लाटून घेऊया. जसं तुम्ही चपात्या लाटतात ना तसंच लाटा, पण फक्त हलक्या हाताने, जास्त मोठी पण नका लाटू, नाहीतर ना पुढे जाऊन फुटायची शक्यता असते. हे बघा, माझी अशी चपाती रेडी आहे, बघू शकता. आता मी इथं तूप लावते. तुमच्याकडे तेल असेल तुम्ही तेल यूज करा, पण काहीतरी यूज करा, तेल तूप काय पण. आता मी ही चपाती टाकते. आता ही चपाती टाकली, बघू शकता तुम्ही. तोपर्यंत आपण दुसरी चपाती पण करू शकतो. पण पूर्ण पुरणच्या चपातीकडे ना लक्ष द्या हं, त्याला जळू द्यायची नाही. हे बघा, आता वरून पण थोडस ना लावून घ्यायचं आणि नंतर मग ही चपाती अशी पलटी करून घ्यायची. हे बघा, मी आता सेकंड चपाती पण तशीच करते, बघू शकता तुम्ही. की आपलं ना याच्यासारखं करायचं, कधी मोदक सारखं करायचं, मोदक सारखं करायचं. आणि एकदम मस्त झाली आहे चपाती. बघा, आपली चपाती एकदम रेडी आहे, मस्त. याला पुरणची चपाती म्हणतात.
व्हिडिओ आवडल्यास तर मग मला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि नवीन कोण असेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपी तुम्हाला बघायच्या असेल तर मला नक्की करून सांगा, तर मी तशी तुम्हाला नवीन नवीन रेसिपी शेअर करत राहीन. Thank you.